एक शिव मंदिर जिथं वास आहे श्री शिवशंकरांचा. सह्याद्रीच्या कुशीत वसलेले हे शिवमंदिर लपलेलं आहे घनदाट जंगल आणि सुंदर वॉटरफॉलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल श्री मार्लेश्वर मंदिर, त्याच्यामधील आतमधील दृश्य जे रेअरली तुम्हाला कोणत्याही व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. चला तर मग व्हिडिओची सुरुवात करूया. So hello ladies and gentleman, तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी चॅनल adarsh Harekar vlogsमध्ये. तर मित्रांनो, आजचा आपला प्लॅन आहे मार्लेश्वरला जायचा. सगळे मित्र आलेत माझे, त्यांना जरा कोकण फिरूया. कोकण. चला मित्रांनो, आपण निघूया बगीराला घेऊन. काल पप्पांनी गाडीने लॉक केली होती. चला, गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, आता आम्ही पेट्रोल पंपात थांबलो आहोत. ही बघा आपली गाडी आणि आपल्या संग सर्वेश आहे ॲज ऑलवेज आपला भाव आणि आपले नवीन आपल्या व्लॉगचे कॅरेक्टर कार्तिक भाऊ, प्रतीक भाऊ आणि एकाचं नाव नाही माहिती मला, एक नवीनच आहे.
मला म्हणजे ठोको काय ठोको.
तर आता आम्ही संगमेश्वरमधून आत आलो आहोत. आता देवरुखच्या रोडने आम्ही मार्गे देवरुख रोडने आता आम्ही मार्लेश्वरला जाणार आहोत. हे तिघं आपल्यासोबत, ते हात दाखवा.
अरे पाठी तरी बघा.
प्रत्येक माझा मित्र कार्तिक. हे त्याचं नाव काय? संकेत बाय. चला निघूया पुढं. तर आता आपण निघालो आहोत मार्लेश्वर फायनली. समोर आपली गाडी चालते युनिकॉर्न. युनिकॉर्नवर 3 सीट आहेत. हे इल्लीगल. मित्रांनो, मित्रांसोबत ट्रिपवर जायची मजाच वेगळी आहे. आणि आपल्या चॅनलचं नाव आहे adarsh Harekar vlogs. आणि आज तुम्हाला पाहायला मिळणार आहे ट्रेल, म्हणजेच adarsh Harekar trails, कोकणातले लपलेले रस्ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
चला तर फायनली आपण आता शेवटी देवरुखमधून मार्लेश्वरच्या फाट्याकडे वळणार आहोत. पाहू शकता गेट दाखव, गेट दाखव. आपले मित्र आपल्यासोबत थांबले, पुढे थांबले सगळे. मी आणि सुरेश पाटील थांबलोय. चला मग पुढे जाऊया. मित्रांनो, आम्ही जस्ट आता मार्लेश्वरला जात होतो. हे मंदिर दिसलं, काय याचं सौंदर्य आहे भावानो, मस्त दिसतंय. मार्लेश्वरला जायला पाहिजे हा पोरा, येडे.
तिथं पण जाऊया ना.
तर मित्रांनो, आम्ही जस्ट इथं थांबलो होतो. इथून मार्लेश्वर फक्त 2-3 किलोमीटर असेल. इथूनच व्ह्यू दिसला आम्हाला, त्यासाठी आम्ही थांबलो होतो. हा बघा, झूम करून दाखवतो तुम्हाला, लयच भारी आहे. तर मित्रांनो, आपले कपडे वगैरे चेंज झाले आहेत. इथे आम्ही सगळे फोटो काढण्यासाठी थांबलो आहोत. केस केस हेल्मेटमध्ये विस्कटलेत. चला फोटो काढूया आणि मार्लेश्वरला जाऊया. तर फायनली मित्रांनो, आपण शेवटी मार्लेश्वर देवस्थान इथे पोचलो आहोत. आता तुम्हाला थोड्याच वेळात आतलं जे सौंदर्य आहे, निसर्ग सौंदर्य आहे जे मार्लेश्वरमध्ये, ते तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मग आतमध्ये जाऊया. तर मित्रांनो, आम्ही बाईक वगैरे पार्किंगला लावले आहेत. आता आम्ही मार्लेश्वरच्या दिशेने जातो. पायऱ्या चढायच्या आहेत वरती. मार्लेश्वर मंदिराला टोटल 500 पायऱ्या आहेत. दरवर्षी हजाराच्या संख्येमध्ये शिवभक्त ह्या मंदिराला भेट देतात. मकर संक्रांतीमध्ये ह्या मंदिरात खूप मोठी जत्रा देखील होते. मंदिरात जाणाऱ्या पायऱ्यांच्या बाजूला खूप सारे दुकान लावले आहेत. त्या दुकानामध्ये जास्त करून कोकणी आणि इतर खाद्यपदार्थ पाहायला मिळतात. जर तुम्ही कोकणी खाण्याचे फॅन्स आहात तर तुम्ही नक्की इथले खाद्यपदार्थ खाऊ शकता. बोलता बोलता 100 किलोमीटर झालं असते.
100?
हां, 100 किलोमीटर झालं असते.
आपल्याला आला तिकडे.
प्रतीक अजून संगमेश्वरात असतात.
हो, संगमेश्वरच्या पाठीशी.
तर मित्रांनो, मंदिराकडे जाताना आपल्याला अशा टाईपची खूप सारी दुकानं पाहायला मिळतात. नारळ फळं, ज्यूस सेंटर, जेवणासाठी इत्यादी खूप सारी स्टॉल्स पाहायला मिळतात आपल्याला. पाहू शकता तुम्ही. फायनली मित्रांनो, I reach.
आपण आता फायनली मंदिराच्या इथं पोचलो आहोत, जिथे सगळेजण फोटो काढतात. त्याच स्पॉटवर आपण पोचलो आहोत. शकता गर्दी बाई मित्रांनो पुरी. प्रतीक, तुझा भाव बघ, प्रतीक भाव बघ. हे प्रतीक, हे प्रतीक, आईला फोन बिन नेऊन घेऊन जायचा. तर मित्रांनो, मंदिर आतमध्ये आहे. हे बघा, श्री मार्लेश्वर तीर्थक्षेत्र. आतमध्ये फोटो वगैरे काढण्यास सक्त मनाई आहे. चला आतमध्ये दर्शन वगैरे घेऊया आणि इथे जरा फोटो वगैरे काढूया. हे बघा, हे सगळे कार्टून इथे उभे आहेत. जसे आपण आतमध्ये जातो तेथील वातावरण, तेथील वाईब खूप वेगळे आहे. तेथील वातावरण एकदम रम्य आणि शांत आहे. मित्रांनो, आपलं दर्शन वगैरे झालं आहे. आता थोड्या वेळ आपण ह्या जागेवर म्हणजे ह्या इथल्या निसर्गाचा आस्वाद घेऊया. म्हणजे काय म्हणतात, निसर्ग सुख कोकण काय हा सुचत नाही भाई, लय भारी दिसतो सगळं, लय भारी दिसतंय. नाद नाही करायचं, एकदम झकास. हा तोच झरा आहे ज्या झऱ्याला बघण्यासाठी सगळे मार्लेश्वरला येतात. किती सुंदर हवा. तिथे आता जाण्यासाठी बंदी असेल, नाहीतर लोक तिथेही जातात झऱ्याखाली आंघोळ वगैरे स्नान वगैरे करण्यासाठी. आणि हा व्ह्यू पॉईंट इथून आहे. तर आता आम्ही फोटो काढणार होतो, तर पावसाचं आगमन झालं आहे, फोटो काय काढायला भेटत नाही आहे. हॅलो गाईज, तुमचं नाव काय आहे? पळाला आला होतो, घाबरला.
घाबरला ते. वरती आला, वरती आला, घाबरला नाही.
त्याचे हे बघ, एका गालात भरून ठेवला ना त्याने, मग ते खांजवते.
जाणार आहे तो.
इकडनं बघ, इकडनं.
तर मित्रांनो, मी तुम्हाला धबधबा दाखवतो, धबधबा दाखवतो. हा बघा मित्रांनो धबधबा.
मी बाहेर सुटलो पहिलं, मी बाहेर झालो.
इथे कोण आहे? हा धागा पाहिजे द्या.
काय आलं?
चला, गाडीला बांधण्यासाठी धागा घेतला.
गाडी आणली.
गाडी बांधायला जागा घेतला असतं, गाडी नाही आणली म्हणून. काय बोलतो,
गाडी आणण्यासाठी कुतारा लागत नाही.
स्टेटसला टाकायचं पार्टनर बिर्टनर बघता येतं काय पार्टनर
पार्टनर वगैरे टाकणार. पार्टनर म्हणजे कुठं फिरण्यासाठी तुम्ही इंडी दुसऱ्यांची गाडी घेऊन.
लावला असता मी, पण कसं
हा काय पार्टनर भाई जान.
त्या धाग्याचं पण महत्व आहे, त्या धाग्याचं पण महत्व आहे.
हा
असं गाडी कोणाच्या पण हातात द्यायची आणि मग ते कुठं पण काय कसल्या पण कामासाठी जाऊन घेऊन जाणार, त्याला अर्थ नाही रे.
हा अजून, हा अजून
देवाची वस्तू आहे. त्यामुळे तुझं कसं, तुझी गाडी तुझ्या हातात राहते, तू चांगलं काम करतोस.
हा हो हो
तर माझं तसं नाही रे, माझी गाडी द्यायला लागते पोरांना, देतो मी.
खाऊया का इथे? इथे खाऊया का?
सांगू काय आता?
आल्या आपल्यात आवला नाश्ता आला आहे. पास करू काय?
पास कर.
घे
दे दे.
घे घे, येऊ दे मला, येऊ दे, घे रे घे.
हुकूम खा.
हा अप्रतिक बघा, चेहरा बघा जुळतोय.
हा प्रतीक. चेहरा नाही दिले तरी.
तो पाव आणि हा पाव,
आता
त्यांचं नातच वेगळं आहे. पावा पावाची जुगलबंदी,
हा जर पडलं
पावा पावा पावाची जुगलबंदी रशा संघात.
पडदा पडदा पडदा.
पावा संघात लिंबू पण पाहिजे, लिंबूच इम्पॉर्टंट. अरे मला माझा आहे काय?
किती झाले?
मग काय 250 झाले.
90 रुपये दे.
अरे 50. हा
पाव कसा आहे? पाव पाव 5 रुपये पाव. एवढा पाव असताना तुम्ही पाव घेतला.
10 रुपये दे ना.
10 नाही.
इज्जत नको घालू रे.
शाबास रे. आता देवाला सांग देवा मला पाव.
सुटत नव्हते. सुटत नव्हते आलं तर काय समजलं तुम्हाला?
कसं आहे?
100.
हा
हे 100 रुपये, हे 120, हे सगळं 50-50 आहे.
हे
हे सगळं 50-50 आहे. अहो, घरची लोक पण ना देवाला गेलं म्हणून पैसे सुद्धा.
काहीतरी घरात खायला येईल.
हो, तेच ना. 70 झालं, 70, 70, 70. हो, 70 कसे? 120 झाले.
हे पण घेऊ काय? मित्रांनो, आता आपण हे दोन सामान घेत आहोत. हे घ्या. त्याचे किती आले?
70 रुपये.
हे कसं आहे?
50.
तर मित्रांनो, ही आजची व्हिडिओ मी इथं संपवत आहे. चला मग, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye. येवा कोकण आपलंच असा. Tata, bye bye.